एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले पुरावे काय आहेत का सरकार काय वेळे नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश एका पत्रकाराने मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिलाय का एन्काउंटरचा आदेश देतील का आता बघा ते बंद दारा बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत पण जे मी पुरावे देतो त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला પહેલે માધ્યા અકાઉન્ટમાં દાહ લાખ રૂપિયા આલે જ્યાં मतदान होतं ते पहिले अकाउंट एक आहे मी गडबड पुरावे टाकलेले आहेत ना स्टेटमेंट मतदान कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा कोणाला माहितीये एकवीस का चोवीस एक मिनिट एक मिनिट हळूबाळू मला एकवीस दहा चोवीस ना तुमच्या वरती हे पुरावे सगळे आहेत बाकीच्यांना ज्यांना नाही आहेत त्यांना दाखवू द्या ना मला कारण कसं आहे मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळू मामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई त्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले साडेसात परत केले अडीच लाखामध्ये आता माझा बाकीचा उरलेला खर्च चालू चालू आहे आहे आता तुमचं करणार ना आता काय करणार मी जे काही पगारातली सेव्हिंग आणि त्यातला खर्च बरोबर हो मेकराज मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आणि राहिलेले ते मी अजून प्रामाणिकपणे देईन दोनशे પરત કિલે કૅશ દુસરે ટ્રાન્સફર મારી લાખ રૂપિયા અમાઉન્ટ શાંત બસાય हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये बॅलेन्स होत चारशे सोळा तारीख एकवीस दहा चोवीस तारीख बघा एकवीस दहा चोवीस पटवले म्हणतात एनकाउंटर एनकाउंटरचाच घेऊ नका एनकाउंटर थोडं पैसे कस ईव्हीएम मशीनपासून तुम्ही दूर जायचं बरं जे काही ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं कर चार पाच प्रश्न विचारा त्यांना कोणी विचारतो ना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला गृहमंत्र्याला की कासले असा असा बडबडतोय तो दारू पिऊन बोलतोय असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका दासल्यांनी पुरावा दाखवलाय मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंट बंद झाले असा प्रश्न विचारा आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून का काढलं तेव्हा मनुष्यबळाचं म्हणजे अपुरा मनुष्यबळ होता परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला तिथलीच हजेरी ऑर्डर सगळे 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 भेटेल तुम्हाला धनंजय मुंडे पूर्ण सरकार आदित्य सीट माझ्यावर गुन्हा दाखल झाला काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं बघा उस्मान शेख एनसीबीचे पी आय म्हणजे एसटी चॅलेंज दिलं होतं मी चॅलेंज दिलं होतं मी कि माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय मला माणसं पाठवताय तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जे मी महिन्याभरापूर्वी बोललोय नाहीतर कुत्रा शब्द वापरलाय नागपूर जिल्ह्यामध्ये अमित तर कुत्रा जरी विमा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं त्याच्यावरून अट्रॉसिटी दाखल केलाय काहीतरी अजून त्याच्यात मॉर्थिंग केलं असेल मी बघितलं नाही अजून तो व्हिडिओ काय डिटेल्स एफ आय आर आहे ना माझ्याकडे नंबर पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलाय का पोलिस माझ्या पाठीमागे होते पोलीस दिल्लीला कोण होते पोलिस सगळीकडे संपर्क केलाय आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता कुठे काय हजर होत आहे काय काय मागणी माझी एवढीच आहे एका बिल्डरच्या कांदावरून जो एक बिल्डर आहे ऐका शांत ऐका गडबड करून नका जो एक बिल्डर आहे सूरजचा जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिस मध्ये मी थांबलो त्याच्या ऑफिसमध्ये मी बेड काढला त्याच्या बेडवरती आराम केला हे फोटो आणि काही चुकीचे पैसे आलेले कोणाच्या अकाउंटला आले त्यांनी पाठवलेत का माझ्या आलेत का माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे ते मी आज शो करतोय त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले त्याच्यावरून मला निखिल गुप्ता मान्य एडीजी यांनी सस्पेंड केले सात तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून म्हणजे निखिल गुप्ताचे त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर निधी शॉपिंग सेंटर सर्व पेपर तुम्हाला देतो मी ते निखिल गुप्ताचे मान्य एडीजी महाराष्ट्राचे तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात सहा तासात माझी इन्क्वायरी केली संपवलं जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर करम मुंडे म्हणले मला खऱ्या अर्थानं बर हा तर तुम्ही हा आवाज उठवा चार पाच प्रश्न विचारा सगळ्या मीडियाला सांगितलं आले नाही आता मी इथलं टी सिटिंग वगैरे प्रॉपरचे किंवा सीपी वगैरे सीपी जे काय इथलं बघतो मी सरळ चॅलेंजीम चालू चॅलेंज चॅलेंज याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नव्हतं पण मला काही पत्रकारांनी काही माझ्या मित्रांनी काही माझी पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की तू फेस कर असं पाहू नकोस आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतो आणि पोलिसांपासून त्याच्यापेक्षा फेस करू काय आठ दिवसाची जेल होईल होईल काही सांगू का इथल्या डिसिप्ल भेटणार आणि पुढे बीडला जाणार अरेस्ट होणार उद्या तुमचे कोणी मित्र किंवा सहकारी आले ते आले कोण आले ते मी सांगतो आता कोण कोण आलेत काय बर तुमचा दोन दिवसापासून दिल्लीला होता दिल्लीला नेमकं दिल्लीला बघा हा त्याच्यावर मला बो, बो, बोलायचंय दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीच टाकले साम टीव्ही ना अशी बातमी दिली की कासल्यांचे नवे कारनामे समोर कासल्यांचे नवे कारनामे समोर सो चुकीची बातमी आहे असं नाही मी गेलोय माझ्या पैशाने पिलोय माझ्या पैशाने तर म्हणजे काय तर मी शे ना म्हणजे काय त्या ठिकाणी लाल किल्ला पोप सगळं केलं असलील काय तुम्ही केले का राजकीय पुढे भेट घेत घेतली भेट घेतली मी शंभरच्या चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी अजून दाखवले नाही आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतली आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीच्या मुख्यमंत्री होते तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार एक तासांची चर्चा झाली आज तर बघू आता ते त्या वरच्या लेवलवरती म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्या भारत भारत लेवलवरती हा यी, प्रश्न ईव्हीएमचा तुम्ही पण हाच प्रश्न उचला मित्रांनो ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका नीट ऐकून घ्या की यांचा ड्युटी काय होती ईव्हीएम जवळची ड्युटी काढली यांना आराम का दिला रेस्ट का दिला आणि यांचं त्या दिवशीच लोकेशन काय आणि यांच्या अकाउंट वर लाख का जमा झाले पाच सगळे उत्तरे मोहोदय होता

ज्या ठिकाणी हे ना ना आहे त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी मला असं बोलता येत नाही घ्यायचं ते घ्यायला प्रश्न एक प्रश्न विचारा ना मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते त्या ठिकाणी काय करणं होतं नेमकं तुमचं शांत राहण्या तुम्हाला सांगितलं कोण कोण ते तुम्हाला रिझर्व्ह ठेवेल तुम्ही फक्त शांत राहा ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती बोगस मतदान तुम्ही करू दिलेलं होतं लोक लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं मला बोललेले पैसे आले तुमच्याकडे ते भेटतात तेव्हा ओपन करू नका नाही तर तेही जातील आणि सस्पेंड वॉल डिसमिस वॉल सचिन पालकर ऍडिशनल एसपी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून जे कराडच्या हस्तक आहेत अडिशनल एसपीटर एन्काउंटरचा पुरावा हा बघा बोगस एन्काउंटर काय असतो हे मी पहिले जनतेला समजून सांग तुम्हाला माहिती सांगितलं नको सांगू हा तर बोगस एन्काउंटर असा असतो मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सचिव गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते त्यानंतर ठरवतात जसं अक्षय शिंदेचा झाला त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात वर आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो तसाच तीच ऑफर मला होती पण या ऑफरचे असे पुरावे तुम्हाला भेटणार नाही कारण शासन किंवा आयपीएस आय एस लोक खूप हुशार असतात बंद दार मला ऑर्डर बी अशी होती ना म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही तुम्ही त्यांच्या पाठीमागं रिव्हॉल्व्हर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा लक्षात आलं का अशी ती वापर होत करा जेवढा पगार जेवढा होतो ना एक तुमचं आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष जेवढा पगार आहे लमसम तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम आणि पुन्हा इन्क्वायरी करतानाही आमचं सरकार राहील त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू एन्काउंटरची कोण भेटलं कधी भेटलं कुठे चर्चा झाली काय पोल्यापासून तुम्ही सांगताय की एक अधिकारी भेटत आहे म्हणून स्टेशनरी भेटेल ना तुम्ही आतापर्यंत हे तर करा आपला अर्ज तर कराय माहिती अधिकार तर मला स्टेशन डायरी भेट स्टेशन बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा तुम्हाला ती नाव आणि स्टेशन डायरी त्या दिवशी मिळून जाईल अधिक्षक अधिक कार्यालयात पोलीस स्टेशन अधीक्षक कार्यालय विमंत्रलची डायरी मला हे अहो मला एक दिवस प्रश्न विचारला तर मला जुन्याला एसपीचं नाव आठवत नव्हतं तर ते अधिकारी सगळे बाहेरचे असतात आय एस आणि आय एस फार आपले म्हणजे पाटील जाधव असं आले असतात लगेच सांगितलं असतं तुमच्याकडे आली एन्काउंटरची कुणी आली किती वाल्मिक कराड यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी हा त्यांचे लोकेशन भेटतील नाव भेटतील तुम्ही माहितीचा अर्ज असल तर टाका उद्या जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांना टाका आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले आवाज उचला ना माझ्या घरात पुरवले पुढे झाली घरपुढे झाली माझ्या घरात मी व्हिडिओ टाकलाय तुम्ही बघा मी सगळे तिकडे आता तुम्ही गेल्यानंतर बघणार मीडिया समोर माझं घर फोन करणार कारण मी आता तुमच्या समोर इथं अटक केली जाईल ना तुम्हाला आता पिढीला गेल्यानंतर जामीन होईल ना दोन महिन्याने चार महिन्याने सहा महिन्याने काय जामीन होणार नाही राहील का जनतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला भीड मध्ये मी राहतो ज्या ठिकाणी नोकरी करतो एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे त्याच्या समोर माझं घर आहे त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंड ची आणि माझं लॉक फोडलं मला काल एका एम केससीच्या विद्यार्थ्याचा समोर एम विद्यार्थी अभ्यास करतात त्याचा कॉल आलेला की साहेब तुमचं घर काल कोणतरी चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते, ते लॉक फोडलं आणि दुसरा लॉक बसवलेला म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते काय काय का पुरावे होते घरात हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना धनंजय मुंडे वाल्मी कराड वाल्मी कराड डॉक्टर वाल्मी कराड पिक्चर कुठले कुठले बनवले पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं ते पुरावे मी घरात ठेवले सीसीटीव्ही वगैरे काय नाही नाही सीसीटीव्ही भेटतील ना जीएसटी आहे तर नक्कीच भेटल तपास तुम्हीच त्या पद्धतीने केला पाहिजे एनकाउंटरच्या संदर्भात तुमच्याशी फोनवर काय चर्चा झाली काय कॉल डिटेल्स आहेत पुरावे कुठले ठेवत नाही तो वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना बंद दारड मला भेटलो बंद दारड हा का मारायचं ते सांगन ना मी ते वाल्मिकराड धनंजय नंदेना नको होत आता कारण काय तर तीनशे दोन मध्ये कराड पूर्णपणे फसले आता मी फसेल या भेटीपूर्वी ही ऑफर असेल कारण सात बदल्या बीड जिल्ह्यात जर माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल दोन वर्षात माझ्या सात, सात बदल्या झाल्या इसुपोडगाव वर्धापूर पोलीस स्टेशन अंबाजोगाई अंबाजोगाई ट्रॅफिक इंचार्ज माजलगाव ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेले एकही विनंती अर्ज नाही तुम्ही एनकाउंटर करता एकदाच वापर होतो नाही नाही ते चार पाच जणांना भरपूर असतात सगळे काही बोलत नाही बाहेर पडत नाही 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 नकार दिला मी हे माझे पाप होणार नाही जी नाही शिक्षण हा हा प्रश्न हा खूप जणांनी विचारलेला आहे बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालाय म्हणून बोलतो सर सर आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो मग माझ्यावर उपस्मारीची वेळ आली असते आता ऑलरेडी उपस्मारीची वेळ आली म्हणून बोलतो मी सर सर उत्तर आहे मला डिसमिस करतील खात्यातून आता एक गुन्हा दाखल झाला तू महिनाभरापूर्वी बोललो मी खोटा गुन्हा दाखल झाला आता तर ते मुकेश पण बोलले त्यांनाही वाईट वाटतं ते आज माझा मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या निखिल गुप्तांचं चुकलं असं झालं तसं झालं तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका फडणवीसांना मध्ये नका घेऊ म्हणून आता बघा अजित पवारला का घेतलं काल मला फोन आला बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की पायऱ्या मध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना म्हणजे जे असे वागतील त्या म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या हातमध्ये आणि तीनशे दोन लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या पायऱ्यामध्ये झाला आणि मारा त्या वाक्यावरून मी बोललो विधान केलं होतं इलेक्शन कमिशनला कळवलं होतं हा ऍडिशनल एसपी साहेब पाडकर यांना कळवलं होतं एसपीला कळवलं होतं एसपी नंदकुमार ठाकूर त्यांच्याच त्यांच्या कॉल डिटेल घ्या ना झालेल्या इलेक्शनला इलेक्शन कमिशनच्या अधिकार हो हो शंभर टक्के था था। ते एक तेच मला आता मुद्दा उचलायचं आम्ही आर सिंह सी दिल्लीचा मुख्यमंत्री होता ना तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये तर हेच काढायचं आता मला त्यांचे कुलदीप मुल किती काहीतरी आमदार कसा माहिती घेऊन अंजली दमन यांना भेटणार अंजली दमानया सर्वात बोगस अंजली रमाया कोण होती तिचं पहिलं हिस्ट्री काढा मित्रांनो ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के भोगस असतात फ्रॉड असतात पैसे भेटले सगळे झाले ती सगळे त्यातनुसती अंजली जमानी आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही मी मुंबईत पंधरा वर्ष नोकरी केली तू फक्त बाहेर काढणार पुरावे काढणार कागदपत्र काढणार धमक्या जाणार दहा माणसं याच्यासाठीच सोडली प्रत्येकाने जायचं या मंत्र्याकडे किती आहे या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे बाहेर काढायचं हे खरबरजनक आहे अंजली जमानावर चांगलं ते चांगलं तृप्ती दिसले मी आजही चांगला म्हणतो करुणा मुलगावर एवढे अत्याचार झाले आजही चांगलं म्हणतो जे चांगला आहे त्याला मी चांगलाच म्हणतो एकला शिंदे चांगले चांगलाच म्हणतो मी नाही गोष्ट तुम्ही विचार करा ना शंभर टक्के आता मला त्याने कमेंट केलं बरं कमेंट कमेंट बद्दल बोलतो की एवढ्या घाणघाण कमेंट यायला दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय

परिवार काही आपले पत्रकार काही वकील यांच्या मा मार्गाने आता लढा लढू आपण तुम्हाला दहा करोड रुपयाची ऑफर दिली होती तुम्ही बोललो व्हिडिओ हो बोललो होता दहा करोडची म्हणजे निखील गुप्ताचा तो मुकेश गुप्ता लाटा सुरत चिंडर आहे पाच हजार करोडचा मालक त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कोण होते तो मी पुरावे काढायला चालू केले होते तेव्हा मला ऑफर आली इन्कम टॅक्सचे सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर तिथे जातात त्या ठिकाणी पार्टी सुरू होते आता अजून मी निर्णय घेतला नाही आता मला दोन चार कॉल करू द्या आणि पहिली मग मी विचार करेल डीसी ऑफिसला जायचं की डायरेक्ट बीडला जायचं मी विचार करेन करेल एनकाउंटरची ऑफर का नाही आम्हाला ते योग्य वाटलं नाही ना पाप वाटलं कारण काय माहितीये का आहे किंवा आरोपी पण नाही देऊता बसली आहे ना जर आरोपी नसेल तर कशाला एवढा मोठा आपण तुम्हाला आव्हान करायचं आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झाले ना त्याची चौकशी करा मला वेड प्रेंड सारख्या ठिकाणी मला का आराम दिला पहिला प्रश्न निवडणूक असताना बाहेर राज्यातील पोलीस आले मला आराम दिला दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंटला धाला त्याच दिवशी का जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या कायंच्या कंपनीच्या अकाउंट मधून संत बाबू मामा कशन तिसरा त्याच दिवशी मला किडनॅप त्याच दिवशी मला किडनॅप करून बारशी तर मला का सोडलं मला इलेक्शनच्या दिवशी जर सोडलं तर मग मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशन न वाल्मूक कराडचं नाही दोन वर्षापासून गाड्या राज्याच्या सोडत येतो की एक गाडी सोडली नाही पण फोन यायचो मी वाल्मूक करार बोलतोय धनंजय मुंडेचा हे बोलतोय ती बोलतोय काय ते खास माणूस बोलतो माझी बापूची गाडी सोडा माझी वायूची गाडी सोडा आणि याच्यात नाही आमचे बिलकुल कधीच नाही ऐकलं काम मग म्हणून साथ म्हटलं झालं ना माझा लेवल सोडलेला नोट नोट लिव्हल आज इथे आंबा जोडू लागला वाल्मिकार त्यांचे कार्यकर्ते आले होते शेखवाडीचे का म्हणजे मी बोगस मधला येऊ दिले नव्हतं आणि त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती त्यांना भीती वाटली असेल आज समाजा घरी चोरी केली फोन केली चोरी बघा शोधा तुम्ही सांगा ना तुम्हाला काय म्हणतो करुणा मुंडे बोलले स्वतःच्या बायको माझ्या घरी का नाही चोरी करणार आहे कधीच नाही कधीच नाही तसं नाही तिथे आमची वाल्मी कराड नाये मुंडे मी गेल्या बसन मला दबावांना जर गरज त्या गावात गाडी आत्ताच चालवली बहिणीच लग्न हे समजा मी असा माणूस आहे असा पण मला दबाव सहन होत नाही ठीक आहे चला